मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उद्यापासून शेवटच्या टप्प्यात सुरुवात होणार आहे. या सगळ्या संदर्भात मनोज जरांगे पाटील काय म्हणाले बघूया सविस्तर.
आमच्या लक्षात आलं ना तुम्ही खेळतात म्हणून, तरी बी आम्ही दुरुस्ती पाठवतो, दुरुस्तीच नाही.
म्हणजे आज परत दुरुस्ती पाठवली कालच्या
पाठवली बी, रात्री पाठवली ना आत्ता पाठवली. आणि ते आहे तेच, तेच घ्याय ना त्याच्यात आहे तेच आहे पाठवलं म्हणजे तेच उचलीतून तेच टाकीतोय.
म्हणजे तुम्ही उत्तर दिलंय सरकारला कालच्या?
अरे रोजच चालू आहे ते त्या 1.5 महिन्यापासून हे चालू आहे फक्त गोळागोळी. मराठा आता ते जाऊ द्या, आम्हाला 54 लाख पत्र पाहिजेत आणि त्यांच्या परिवाराला पाहिजेत, त्याच्यावरती आमचा मेन फोकस आहे, मुख्य मागणी ती आहे. त्याच्यावर मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होणार आहे आणि मग सोयऱ्याचे. मराठा समाजाला पुन्हा पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी प्रश्न काढलाय म्हणून कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कोणी घाबरायचं नाही, काही होत नाही. आपण मराठी आहेत, कणाकण घराच्या बाहेर आहे आणि त्यांना करायचे तर करू द्या केस, केशी फिशीने काय होत नाही. आपल्या लेकरासाठी आपल्या अंगावर आपण एक एक केस बी बघू. चला आपण शांततेत चाललो, शांततेत जर आपल्यावर केस होणार असली तर या राज्यात लोकशाही जिवंत नाही असं समजू. शांततेत चाललो, शांततेत आमरण उपोषण करायला लागलो, या शांततेच्या आंदोलनात जर केसेस होत असल्या ना तर या राज्यात लोकशाहीच नाही असं समजायचं. पण लेकरासाठी मागं कुणीच हटायचं नाही. माझ्या हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, सगळ्याचे सगळे मराठे घराच्या बाहेर पडा. आपण इतिहास रचणारे लोक आहेत. मराठ्यात अशी धडक मारा, आतापर्यंत जगात कुणी अशी धडक मारली नसेल. मराठ्यांची ताकद काय ही मात्र 26 तारखेला मराठ्यांनी दाखवून द्या. एवढी तुमच्या पायाला हात लावून तुम्हाला विनंती आहे, मराठ्यांची ताकद 26 जानेवारीला दाखवा. घराघरातले मराठे 26 तारखेला मुंबईकडे चला. धन्यवाद.
आज कोणी येणार आहे का? शिष्टमंडळ येईल का आज?
काय माहित बाबा, आता येऊन तरी काय करीन, माझ्या तर तेवढंच पाठ झाले शिष्टमंडळ आणि ते ड्राप आणि दुरुस्ती सगळं काय सांगते ते तेवढं सांगत, मी तेवढं सांगतो.
तुम्ही उत्तर दिलेलं आहे सरकारला, त्यांच्याकडून काही सांगितलंय का तुम्हाला?
धन्यवाद. चला.